नमस्कार मित्रांनो, मी विकास दिघे स्वागत करतो तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही सगळेजण चाललो आहे दापोलीला उन्हाची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी. तर आत्ता वाजलेत 12:30, हे बघू शकता सगळे.
हाय.
तर आम्ही चाललो आहे आता, तुम्हाला पुढची जर्नी दाखवतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बाबा कसला गाडीचा आवाज येतोय ना भारी.
हा,
ह्या गाडीची मज्जा येते.
मज्जा येते. आवडली का तुला गाडी ही?
दादा, सगळं लॉक केलंय ना दरवाजाचं बाबा, दरवाजे मॅन बसलाय.
तर आमचे बऱ्याच महिन्यापासून बऱ्याच बऱ्याच दिवसापासून चाललं होतं जायचं कोकणात, जायचं कोकणात. फायनली तो दिवस आला आहे. आज आहे तारीख 10 मे. तर आम्ही आता माझी ॲनिव्हर्सरी आहे 12 तारखेला, तर ती आम्ही सेलिब्रेशन करून रविवारच्या 12 तारखेला आम्ही परत पुण्याला येणार आहोत. तर आता आम्ही पौडमध्ये पोचलो आहोत. तर बघू शकता
बरं वाटलं ना? हा, गरमीपेक्षा बरं वाटलं का नाही?
चाललोय.
रात्रीचे वाजले 12:45. आम्ही आले पौडच्या पुढे.
12:45 झाला.
हो, तर तुम्ही या साईडने कधी आलात तर बघा, तुम्हाला हे छोटे छोटे स्टॉल ओपन दिसतील. तुम्ही चहा कॉफी काही पिऊ शकता. बघा, सगळे या रोडला चालूच असतात. फक्त पेट्रोल पंप नाही आहे रोडला, हे लक्षात घ्या. रात्रीचं ट्रॅव्हलिंग करणार असेल तर. हे बघा, छोटे छोटे स्टॉल तुम्हाला दिसतील. पाहू शकता तुम्ही, रात्रीचे वाजले 2. तर गाडी चालवायला खूप मजा येते, कारण रोडला काही जास्त वर्दळ नाही गाड्यांची. पाहू शकता तुम्ही, सामसूम आहे किती रोड. पाहू शकता, आम्ही आता इथं ताम्हिणी घाटाच्या वरती थांबलेलो आहोत. आता इथून सरळ गेल्याच्या नंतर ताम्हिणी घाट चालू होणार. ते समोर आम्ही छोटीशी टपरी आहे, जुनं कौलारू टपरी. तर इथं बुर्जी भेटते. इथं समोरच्या बाजूला पोलिसांची चौकी आहे, म्हणजे चेकपोस्ट. तर इथं आम्ही थांबलेलो आहे. तर मी माझी गाडी नाही आणली, गाडी छोटी पडली असते. आम्ही मॅक्सिमम 6 जण आहोत, त्याच्यामुळं आमच्या समोरचे काका आहेत, त्यांनी दिली मला. पाहू शकता. आणि मी पितोय रेडबुल, झोप लागते म्हणून. फायनली माणगावमध्ये पोचलो आहोत. तुम्ही बघू शकता, हा जो राईटकडचा रोड आहे हा येतो पनवेलकडनं. हे समोरचा माणगावचा बस स्टॉप आणि ही समोर चौकी आहे. तर आपण आता लेफ्ट देऊन इथून लेफ्ट मारणार आहोत. आपण महाडमधून जाणार आहोत तिथे दापोलीमध्ये. बघू शकता इथं गर्दी चहा पिण्यासाठी.
झोपे वाकडी झाली.
रात्रीचं 24 तास मेडिकल पण चालू असतं हे बघा.
अगं कुठं चालली? झोप झोप आहे मी. तुला पाय दुखतात तर नाही झोपली तर मला अवघड आहे.
बघू शकता समोर ट्रॅफिक तर कसली आहे काही माहिती नाही आहे.
मी अशी झोपून काय असं झोप पाय दुखलं तर ऐक रे.
नाही.
जर तुम्ही कधी माणगावकडनं आलात तर इथनं राईट मारला की
पाय तिकडे बसायला अवघड.
दिवेआगर, श्रीवर्धन, महाड, पनवेल त्यांनी राईट साईडला, तुम्ही या साईडने जाता येतं. आपल्याला जायचं समोर.
चल बाय.
पाहू शकता, माणगावच्या ब्रिजच्या इथं आलेलो आहे. वाजलेत बघा 2:45. अचानक ट्रॅफिक लागलेलं आहे. 14 किलोमीटरचं स्लोवर दाखवत आहे. मागे गाड्या आहेत. मुंगीच्या पावलाने आता पुढे पुढे जायचं. आता काय दुसरं काय उपायच नाहीये. ट्रॅफिक व्हायचं कारण बघा, रोडचं काम चालू आहे रात्रीचं. आता यांना माहिती आहे सकाळी खूप ट्रॅफिक होतं. पाहू शकता तुम्ही, डांबर टाकाटाकी चालू आहे. हे बघा, पाहू शकता. आता आपण पोचलोय गोरेगावमध्ये. हे बघू शकता, रोडचं काम चालू. हे बघा, इथून जर आपण राईट जर मारला तर या साईडने पण दापोलीला जाऊ शकतो. दापोलीला जाऊ शकतो, पण आंबेतचा ब्रिजचं काम असल्यामुळे बरेच लोक महाडकडनं टर्न करतात. तर आपण महाडकडनं जाणार आहोत.
It's alright. It's alright. It's alright.
आता इथून आपण राईट घेतल्यावरती बघू शकता समोर महाराजांचं स्मारक बघून समजलं असेल कुठे आलोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर समोर बघता हा दादलीचा ब्रिज. तर पावसाळ्यामध्ये अक्षरशः ह्याच्यावरून पाणी वाहत असतं, अक्षरशः पाणी. हे आमच्या साडूंचं गाव आहे,
पप्पा, आपल्या आया.
दादली म्हणून गाव आहे त्यांचं.
तिच्यावर.
हे बघा, दादली गावातनं समोर पुढं आलो तर आपण लेफ्ट साईडला बघताय, हा जातो भोरकडे, समोर जातो दादलीकडे आणि हा कुठे जातो म्हटले? महाप्रळ. असा रूट आहे आणि समोर गेलं की दापोली. तर फायनली आपण दापोलीमध्ये पोचलो आहोत. तर महाराजांचं स्मारक कुठे आहे ते हे बघा.
काय चालू आहे?
हे पाहू शकता ते. थांबा थांबा, इथं महाराजांचं स्मारक आहे.
उतरू का खाली?
तर आता इथनं आपण जाणार हरणे बंदरला.
नाही, स्मारक नाही, पाय जाम होत अगं.
इथून आता आपण चाललेलो आहे हरणे बंदरला. तर पाहू शकता, आता मी थांबलेलो आहे इथं. वाजलेत 6. तर 11 वाजता रूम भेटणार आहे. तर भूक लागली तर बघू आता थोडंसं इथं मॅगी बिगी करून खाता येईल, तर तुम्हाला दाखवतो कसं काय मॅगी करतो आम्ही कसे. तुम्ही म्हणणार अरे ह्या बाजूला कसं काय तुम्ही मॅगी खाणार आहे ते. तुम्हाला दाखवतो ना मॅगी आम्ही कशी करणार आहे ते, बघू शकता. हाय, हे बघा.
कोथिंबीर चिरायची.
वरून टाकायला.
छोटा बॉम्ब बडा धमाका.
ती मॅगी टाकल्यानंतर चिरते मग ते का हे जाईल ना कांदा टाईप.
बघू शकता. मॅगीची रेसिपी चालू आहे. तर आम्ही असं रोड साईडच्या कडेला मस्त, हे बघा. हाय.
त्याला ना तुला पण टाकते म्हणजे तुम्हीच खावा.
यो.
आम्ही जाऊ निघून. तो पिक्चर आहे कोणतरी दादा नाही मी लोणचे दादा ए उड्या मारते काय आता? अरे ना ती पोलीस असते, तिच्या डॉगीच आहे ना, तो माणूस किडनॅप करतो डॉगीला त्याची तिच्याच घरात आणि तिला देतो बिर्याणी करून.
बघा, आता रेसिपी चालू आहे मॅगीची.
कुत्र्याची.
हा ऐका ना, बिर्याणी करून देतो. तर ती म्हणती मेरा काय त्याचं नाव घे डॉगीचं.
बनवल्या की तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत भेटतो एक मिनिटात.
तो वो काय वो काय वो तो खा रही है.
माझी मुलगी म्हणत होती की मला पप्पा मॅगी हलवायची. तर बघा कशी हलवते, उभे राहून हलवतं का कोण?
खाली बसून हलव ग. अगं पप्पा का बघ ग. भिंगे बाटलीवर नको बसू.
नका हलवता राहू द्या, ते हलवून ती कढई खाली पडेल. हलवता हलवता.
पाहू शकता बघा मॅगी. तुम्ही म्हणसान कसं काय गेली, तुम्ही मला दाखवली ना मगाशी मी.
बस की.
तर बघा हे सकाळी सकाळी आमचा नाश्ता मॅगीचा.
मम्मी घे मॅगी.
बघा पिलू कशी खाते.
तर खायला या मॅगी कशी झाली तेच सांगतो तुम्हाला. अर्धी खाऊ मोकळा झाला.
म्हणजे चालेल.
एक नंबर झाले. कशी झाली मॅगी?
एक नंबर.
छान.
कानामध्ये कसं येतं ना.
सनराईज बघा समोर किती छान दिसतोय बघा. ढग किती खूप खूप छान दिसतोय ढग, बघू शकता तुम्ही. आणि ह्या सनराईजच्या डोंगराच्या इथे मॅगी पार्टी, चहा पार्टी पाहू शकता. आता आम्ही हरणे बंदरला आलोय. तर आता बघा सगळ्या बोटी मोठमोठ्या बंदरावरती आल्या आहेत मासे खाली करण्यासाठी.
कुठे त्या मासे?
आणि छोटे छोट्या बोटमधनं बघ ना, ते येतील ना मोठ्या बोटमधनं काढून.
त्या बैलगाडी दिसतात का? त्याच्यामधून ते घेऊन जातात.
पाहू शकता हरणे बंदरचा व्ह्यू. तिथं समोर आता लिलाव लागले समोर इथे दिसते तुम्हाला.
खाली जायचं का आपण?
ह्या बोटी मोठ्या बघा. लिलाव, माशांचा लिलाव आता होईल. तर बाजार बघा हा माशांचा किती गर्दी आहे बघा. आज शनिवार असल्यामुळे उद्या खूप जास्त गर्दी होईल. आणि मागून झाले बघा आणि दिलेत बनवायला. मित्राच्या घरी जेवायला बोलवलंय. तर आता आम्ही चाललोय हॉटेलवरती. हॉटेलवरती जाऊन आम्ही आंघोळ विंघोळ करणार मस्तपैकी. 12-1 वाजता मस्त मच्छी, सुरमई, कोलंबी खाणार. खाणार का सगळे?
बापरे.
हा हो.
आवाज नाही कुणाचा.
समर खाणार का मच्छी?
हो. मी पण.
हा
मी पण.
पण खाणार.
मी पण.
हा ओके.
मी पण.
तर आम्ही आता चाललोय हॉटेलवरती लाडघरमध्ये. एक तासभर लागणार जासपर्यंत आवरणार आणि परत येणार.
ती बघ केवढी मोठी.
पाहू शकता आता लाडघरमध्ये आलो आहोत. समोर बघताय हे नाही, हे वेगळं काम चालू आहे. त्याच्या मागे हे हॉटेल, हॉटेल चाय. इथे आम्ही स्टे करणार आहे आज. तुम्हाला रूम टूर दाखवतो वरती गेल्यावरती. बघू शकता आता मी माझा मित्र विशाल त्याच्या घरी जेवण करून झालं.
पैसा पैसा करतात.
आता चाललोय आता थोडंसं इकडे तिकडे हरणे बंदर फिरून झालंय. तर आता बघू काय दाखवता येईल तुम्हाला, दाखवतो तसं. हो ठीक आहे चालेल. बघू शकता आता वाजलेत 5:30, 5:45. आता मी चाललोय थोडंसं बीचवरती पाण्यामध्ये. जेवण खावण.
झालं, चला आता चाललोय. ही बघा बैलगाडी. सगळे कसे नौका हाकतात. हा लाडघर बीच मस्त वाटतं इथे आल्यावरती, पाहू शकता तुम्ही. अजून खूप पुढे जायचंय. हे बघा पुढे खूप कसे एन्जॉय करतात ते सगळेजण. वाटतं बघा, छान आहे, मस्त वाटतं पाण्यात. बाकीचे लोक तिकडे एन्जॉय करत होते. माझी मुलगी मला बोलली, पप्पा चला आपण काहीतरी मातीमध्ये ड्रॉइंग करूया. पाहू शकता तुम्ही, हाऊस काढलेला आहे, पाहू शकता. हे बघा, तिला पाणी जास्त आवडत नाही, सारखी नाही बोलती मला चला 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 पप्पा बाहेर चला. हे बघा तिचा हाऊस आणि हा सनसेट. काय मस्त वातावरण आहे, मस्त एक नंबर. बघ पाहू शकता तुम्ही, शनिवार रविवार लोक मस्त उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत. पाहू शकता खूप गर्दी आहे लाडघर दापोलीला. तर आता आंघोळ करायची मस्त आणि संध्याकाळी जेवणासाठी बाहेर. हे बघा अजून पाण्यामध्ये एन्जॉयच करतायत ते. हे बघा लाटा.
पाहू शकता काय अप्रतिम सनसेट आहे. एक नंबर, एक नंबर दिसतोय, एक नंबर. अशा प्रकारे सनसेट या यांचा आता एन्जॉय आलेला आहे. पाहू शकता, मस्त वाटतंय. मित्रांनो, कसा वाटला टाइम स्लॅब कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या भावाने थोडासा प्रयत्न केला आहे, केवळ 5-10 मिनिटं वाट बघितले, तर सांगू शकाल तुम्ही कसं वाटतंय काय. तर कालचा ब्लॉग एंड करायचा विसरलो, तर पुण्यापासून दापोलीपर्यंत कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन दाबायचं विसरू नका. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.